नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता दसरा येतोय, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काठपदरांच्या साड्यांचं तसेच प्रिंटेड साड्यांचं लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे. नवरात्र म्हटलं की नऊ कलर आणि इतके कलर व्हरायटी आपल्या नारी सारीजमध्ये नवीन साड्यांमध्ये आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता मी इरकल सिल्कची सुंदर अशी काठपदराची साडी वेअर केली आहे. सुंदर असा मोती कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. आणि या साडीची किंमत जरी एकोणीसशे असली तरी आता ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये दसरा स्पेशल ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त पंधराशे वीसला मिळते. माझ्या मते काय म्हणू एक बेस्ट डील आहे. इतकी सुंदर साडी आहे, दिसायला सुंदर, वेअर करायलाही तशीच छान आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये छान अशी रेड कलरची बॉर्डर आहे. तुम्ही शाईन पाहू शकताय, खूप सुंदर अशी साडी आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा येलो कलर आहे आणि त्याला सुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे आणि यासोबतच अटॅच ब्लाउज पीस देखील आपल्याला मिळतोय. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पीच कलर आहे आणि त्याला सुद्धा छान अशी ग्रीन कलरची छान अशी कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा मोरपिसी कलर आणि त्याला सुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये छान अशी पिंक कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा ग्रे कलर आणि त्याला सुद्धा खूप सुंदर अशी पिंक कलरची बॉर्डर दिलेली आहे. नवरात्रीमध्ये आपल्याला स्पेशली कलरवरती खूप फोकस असतो की जसा जसं दिवस आहे तर त्या दिवसाचा कलर आपल्याला वेअर करायचा असतो, स्त्रियांची हौस असते. तर काठपदरा साड्यांमध्ये देखील तुम्हाला इतकी सगळी व्हरायटी नारी सारीजमध्ये अवेलेबल आहे. तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा. दसरा स्पेशल बहुतेक साड्यांवरती ऑफर चालू आहे, भरघोस डिस्काउंट चालू आहे. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या अशा सुंदर साड्यांची खरेदी करा आणि सुंदर दिसा.